शेगावकरांची भक्तिभावपूर्ण सेवा. आषाढी एकादशीला नव्वद क्विंटल उसळीचा महाप्रसाद. श्रीच्या दर्शनासाठी जमलेल्या भक्तांची सेवा आपल्या हाती घडावी या पवित्र उद्देशाने संतनगरी गावकरी कोणतेही भेद न ठेवता एकत्र येतात, सुयोग्य नियोजन करतात, ऐच्छिक देणगी दात्याकडून मिळवतात आणि मोठ्या प्रमाणात उपासाच्या उसळीच्या महाप्रसादाचे वितरण करतात. दोन दिवस आधीपासूनच या तयारीला संबंधित स्वयंसेवक लागतात. हळूहळू हा मेळा वाढत जातो. दोन तीन मित्र कार्यकर्त्यांनी सुरू केलेली ही सेवा आता महायज्ञ झाली. या महाप्रसादात आका एकादशी आषाढी एकादशी दोन हजार पच्चीस आपले तन मन धनचा सरकीय भाग असावा असे गावातील प्रत्येकाला वाटायला लागले आणि लोक सहभागी होऊ लागले. उसळीला लागणारे पिण्याचे पाणी, बटाटे, साबुदाणा, तेलाचे डबे, शेंगदाणे पोत्याने दान यायला लागले. आता ही उसळ नव्वद क्विंटलपर्यंत पोहोचली. संत नगरीत भक्त मंदिर परिसराकडे मुद्दाम जाऊन उसळीचे वितरण सेवेत सहभागी होतो. जवळपास दस तासपर्यंत वितरण निरंतर चालते. भक्त लहुजी वस्ताद चौकात रांगेत अत्यंत स्थितीत येऊन उसळीच्या महाप्रसादाचा लाभ घेतात. या उसळ महायज्ञात गावातील सर्व मतभेद, राजकीय हेवे दावे, जातीय वैयक्तिक रागलोभ विरघळून जातात आणि अतिशय उत्साहाने आषाढीच्या एकादशीचा पांडुरंगाला संत गजाननाच्या भक्तांच्या सेवेचा आनंद घेतात.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.